मित्रांनो, तुही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत राकेश आणि अंजली हे हॉस्पिटलमधून घरी येतात आणि राकेश अंजलीला बोलतो, अंजली, ज्या वेळेस सोनोग्राफीमध्ये डॉक्टरांनी पहिल्यांदा मला आपले बाळ दाखवले ना, तेव्हा मी आनंदी आनंदी झालो आणि मी तुला शब्दामध्ये सांगू शकत नाही. अंजली देखील आनंदित झालेली असते आणि ती बोलते, मला तुमच्यासोबत डॉक्टरांच्या भेटीला जायचं होतं आणि तुम्ही देखील अगदी वेळेमध्ये आलात. त्यानंतर आपण पाहतो अंजली ही घरामध्ये जाते व राकेश हा तिच्या मागून सामान घेऊन लागतो आणि घरामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी नम्रता व ईश्वरी आई देखील आलेले असतात आणि त्या दोघांमध्ये अंजलीला पाहिल्यानंतर ईश्वरीला बोलतात, ईश्वरी, अंजली तुम्ही एकट्या गेला होतात का हॉस्पिटलमध्ये? ईश्वरी, तू का नाही सोबत गेली? त्यावेळेस अंजली बोलते, नाही, मी एकटी गेले नव्हते, माझे मिस्टर देखील माझ्याबरोबर आले होते. तुम्ही माझ्या मिस्टरांना पाहिलं नसेल हो, मी तर तुम्हाला त्यांची ओळख करून देते. आणि त्यावेळेस आपण पाहतो ईश्वरी मात्र अतिशय घाबरलेली असते आणि तेव्हा आपण पाहतो आतमध्ये राकेश हा आपल्या चेहऱ्यासमोर फुगे धरून येतो आणि अंजली ही ईश्वरीच्या आईला आणि राकेशची ओळख करून देते आहेत. आणि माझे मिस्टर राजेश आणि राजेशचा चेहरा पाहिल्यानंतर नम्रता आणि आईला मात्र खूप मोठा धक्का बसतो, कारण तो राकेश असतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नम्रता ईश्वरीची आई कशा प्रकारे राकेशला धडा शिकवणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तुही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.